Mumbai Tak brought you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मुंबई तकच्या दुपारच्या चर्चेमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. सोफिया कुरेशी, कर्नल सोफिया कुरेशी हे नाव आता प्रत्येक भारतीयाला माहिती झालं असेल. कर्नल सोफिया कुरेशी आणि त्यासोबतच विंग कमांडर व्योमिका सिंग या दोघींनी ज्या प्रकारे भारत Operation Sindoor करत होता तर त्या ऑपरेशन सिंदूरची इत्यंभूत माहिती प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सगळ्या भारतीयांपर्यंत पोहोचवली होती आणि त्यामुळे या दोन भारतीय लेकींचा खूप गौरव झाला होता. सगळीकडे त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत होता. ज्या प्रकारे त्यांनी हे जे मोलाचं काम केलेलं आहे तर त्याचं कौतुक होत होतं आणि असं सगळं होत असताना एक राष्ट्रप्रेमाची एक लहर संपूर्ण देशामध्ये असताना यापैकीच कर्नल सोफिया कुरेशी यांच्याविषयी एक अत्यंत बेताल आणि आक्षेपार्ह विधान हे भाजपच्याच एका मध्य प्रदेशमधल्या कॅबिनेट मंत्र्यांनी केलं आणि त्यानंतर त्यावरनं घमासान सुरू झालंय. भाजपचाच नेता अशा प्रकारची बेताल विधानं करतो असं म्हणत भाजपवर टीका झाली, यावरनं मोर्चे काढण्यात आले आणि आता या नेत्याच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली आहे. मात्र ते विधान काय होतं आणि आता या सगळ्या प्रकरणासंदर्भात थेट आधी हायकोर्ट आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टानं कशी नोंद घेतली आणि कशा रीतीनं फटकारलंय या सगळ्याचे अपडेट्स या लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. हा विषय यासाठी महत्त्वाचा आहे की ते मंत्री जरी मध्य प्रदेशमधले असले तरी ते एका सत्ताधारी पक्षाचे नेते आहेत, भाजपचे नेते आहेत. दुसरं म्हणजे जेव्हा Operation Sindoor संदर्भात एवढ्या सगळीकडे एक वेगळं वातावरण असताना अशा वातावरणामध्ये एका असंवेदनशीलपणे केलेल्या विधानाची नोंद घेणंही खूप गरजेचे आहे आणि त्यावरनं जे काही रिॲक्शन्स येतात त्या देखील तुमच्यासमोर मांडणं हे तितकंच गरजेचं आहे. आणि हायकोर्ट म्हणा किंवा सुप्रीम कोर्ट म्हणा यांचं या सगळ्या संदर्भात काय बघण्याचा दृष्टिकोन आहे, त्यांची काय मतं आहेत ती जाणून घेणंही तितकंच महत्त्वाचं. त्यामुळे ही बातमी मी म्हणजे या लाईव्हच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. तुम्हाला या सगळ्या संदर्भात काय वाटतं? अशा प्रकारच्या बेताल विधानानंतर या भाजप मंत्र्याचा राजीनामा व्हायला पाहिजे की नाही? कारण विरोधक तशी मागणी करतायत, मात्र राजीनामा का अजून झालेला नाहीये किंवा पक्षामार्फत कुठलीही कारवाई अजून का झालेली नाहीये या संदर्भातही काही इन्साइट्स माहिती समोर येते ती देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स आपण जाणून घ्यायच्या. सुरुवातीला पाहणार आहोत ब्रेकिंग्स. हायकोर्टानं काय म्हटलंय आणि सुप्रीम कोर्टानं काय म्हटलंय हे आपण सुरुवातीला सविस्तरपणे जाणून घेऊयात आणि त्यानंतर आपण इतर गोष्टी सविस्तरपणे पाहणार आहोत. तर ब्रेकिंग सगळ्यात महत्त्वाच्या आहेत, कारण हे जे प्रकरण आहे हे जे मध्य प्रदेशमधलं जबलपूर हायकोर्ट आहे त्यांच्याकडे आधी पोहोचलं आणि त्यानंतर आज सुप्रीम कोर्टामध्ये पोहोचलेलं आहे. तर कर्नल सोफिया कुरेशींवर भाजप मंत्र्यांनी हे वादग्रस्त विधान केलेलं होतं. मध्य प्रदेशमधले भाजपचे कॅबिनेट मंत्री आहेत Vijay Shah. सोफिया कुरेशींचा त्यांनी आतंकवाद्याची बहीण असा उल्लेख केलेला होता. जबलपूर उच्च न्यायालयाकडनं या विधानाची गंभीर दखल घेण्यात आली आणि विजय शहांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचा आदेशही देण्यात आला. कोर्टाच्या आदेशानंतर आता विजय शहांच्या विरोधात गुन्हाही दाखल झालाय. मात्र जो काही गुन्हा दाखल झालाय त्यानंतर अटकेपासून वाचण्यासाठी शहा यांनी सुप्रीम कोर्टामध्ये आज धाव घेतलेली होती. सुप्रीम कोर्टामध्ये या सगळ्या प्रकरणी सुनावणी झाली आणि जे नवनिर्वाचित सरन्यायाधीश आहेत न्यायमूर्ती BR Gavai यांच्यासमोर ही सुनावणी झाली आणि त्यावेळी BR गवईंनी Vijay Shah यांना चांगलंच फटकारलेलं आहे. सार्वजनिक पदावर असलेल्या व्यक्तीने मर्यादा पाळणे गरजेचे आहे. मंत्र्यांनी उच्चारलेले प्रत्येक वाक्य जबाबदारीपूर्वकच असलं पाहिजे. देश कोणत्या परिस्थितीमध्ये आहे आणि तुम्ही कशी बेताल विधानं करता असा सवालही सुप्रीम कोर्टानं उपस्थित केला आहे. त्यासोबतच उच्च न्यायालयाचा जो काही आदेश आहे त्याला स्थगिती देण्यात यावी अशी मागणी या याचिकेद्वारे Vijay Shah यांनी केलेली होती. ती विनंती फेटाळून लावण्यात आलेली आहे आणि त्यासोबतच सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे तुम्ही आधी जा आणि हायकोर्टात जाऊन माफी मागा, तुम्हाला आता लगेच काही दिलासा आम्ही देणार नाही आहोत, उद्या या सगळ्या प्रकरणी पुढची सुनावणी होणार आहे. आता या सगळ्या प्रकरणी जे घमासान सुरू आहे त्यानंतर राजीनाम्याची मागणी जोर धरू लागलेली आहे. वादानंतर Vijay Shah यांनी काही सारवासारव करण्याचाही प्रयत्न केलाय, माफी मागितलेली आहे. मात्र या सगळ्या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतली जाणार का, भाजपकडनं काही ऍक्शन घेतली जाणार का हे बघणं महत्वाचं आहे. जर Vijay Shah यांच्या जागी एखादा विरोधी पक्षाचा नेता असता तर भाजपचे नेते असे शांत बसले असते का, सत्ताधारी नेते असे शांत बसले असते का, इतकाच थंडपणे त्यांच्या रिॲक्शन्स आले असते का, हा महत्वाचा सवाल आहे. अर्थात भाजपचे काही नेते बोलतायत, अगदी वरिष्ठ पातळीवर त्यांचे जे नेते आहेत तर त्यांच्यामध्येही या विधानावरनं नाराजीचा सूर असल्याचं बोललं जात आहे. मात्र कारवाई लगेच का केली जात नाहीये, का शांत आहेत सगळे पक्षश्रेष्ठी, हा महत्वाचा सवाल आहे आणि त्याचमुळे आता हा प्रश्न महत्वाचा ठरलेला आहे. आता आपण बघणार आहोत की नेमकं सुप्रीम कोर्टानं आज काय काय म्हटलेलं आहे ते आपण सविस्तररित्या जाणून घेऊयात. काल हायकोर्टानं टिप्पणी केलेली होती जबलपूरचं जे उच्च न्यायालय आहे त्यांनी, आणि त्याचबरोबर आज सुप्रीम कोर्टानं फटकारलंय आणि आज हायकोर्टानं पुन्हा एकदा फटकारलंय. त्यामुळे कालचं उच्च न्यायालयामधले ताशेरे आहेत, आजचे सुप्रीम कोर्टातले ताशेरे आहेत आणि आजचे उच्च न्यायालयामधले देखील ताशेरे आहेत. तर या सगळ्याचा आढावा आपल्याला घ्यायचा आहे. आता अगदी आधी आपण बघणार आहोत की सरन्यायाधीश BR Gavai हे नेमकं काय म्हणालेत. कालच त्यांचा शपथविधी झालाय, कालच ते सरन्यायाधीशपदी स्थानापन्न झालेत आणि त्यानंतर त्यांच्यासमोर हे प्रकरण सुनावणीला आलेलं आहे. त्यावेळी ते असं म्हणालेत की तुम्ही कुठल्या प्रकारची वक्तव्य करतात. त्यांनी चांगलं सुनावलेलं आहे Vijay Shah यांना. त्यासोबतच ते असं म्हणतात, मध्य प्रदेश उच्च न्यायालयाच्या आदेशाला आव्हान देणाऱ्या या याचिकेवर तत्काळ हस्तक्षेप करण्यास आमचा नकार आहे, आम्ही तो हस्तक्षेप करणार नाही असंही त्यांनी म्हटलंय. त्यासोबतच मंत्र्यांनी जबाबदारीने बोलावे आणि BR Gavai यांच्या अध्यक्षतेखालील 2 न्यायाधीशांच्या खंडपीठासमोर हे प्रकरण शुक्रवारी ऐकू असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. Vijay Shah यांची बाजू मांडली होती वरिष्ठ वकील विभा दत्ता मखीजा यांनी आणि त्यानंतर सरन्यायाधीश असं म्हणले, सार्वजनिक पदावर असलेल्या व्यक्तीनं काही मर्यादा पाळणं अपेक्षित आहे. मंत्र्यांनी उच्चारलेलं प्रत्येक वाक्य जबाबदारीपूर्वक असलं पाहिजे असं देखील ते म्हणतात. संविधानिक पदावर असलेल्या अशा व्यक्तीने जबाबदारीनंच वागलं पाहिजे. जे देश जेव्हा अशा परिस्थितीतून जात आहे, फक्त तुम्ही मंत्री आहात म्हणून अशा प्रकारचं विधान करणं योग्य नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे. यावर त्यांचे जे वकील होते मखीजा ते म्हणाले की शाह यांनी या विधानाबद्दल माफी मागितली. यावर न्यायमूर्ती गवई आणखीनच चिडले आणि असे म्हणाले, जा आणि उच्च न्यायालयात माफी मागा, इथे काही माफी मागू नका आणि त्यासोबतच हे प्रकरण विचारात घ्यावे असा आग्रह धरताच गवई यांनी असं म्हटलं की उद्या आम्ही या सगळ्या प्रकरणावर सुनावणी ऐकू, सध्या काही आम्ही या सगळ्या संदर्भात आज सुनावणी घेणार नाही, काही ऐकणार नाही होत असं सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलं. आणि त्यांना असंही सांगितलं आहे की तुम्हाला माफी मागायची असेल तर हायकोर्टामध्ये जाऊन, मध्य प्रदेशमधल्या हायकोर्टामध्ये जाऊन माफी मागा. आता हायकोर्टानं काय म्हटलं हे देखील आपल्याला जाणून घ्यायचंय. मात्र तत्पूर्वी आपण Vijay Shah यांचं ते वादग्रस्त विधान बघणार आहोत. नेमकं काय म्हटले होते ते की ज्या विधानावरनं एवढा वाद सुरू झालेला आहे, काय कॉन्टेक्स्टने ते बोलले होते, कर्नल सोफिया कुरेशी यांचा उल्लेख त्यांनी नेमका कसा केला होता ते आपण पाहूयात.
समाज के लिए जान लगा रहे और जिन्होंने हमारी बेटियों के सिंदूर उजाड़े थे, वही कटे पिटे लोगों को हमने उन्हीं की बहन भेज करके उनकी ऐसी की तैसी करवाई और मोदी जी ने उनकी बहन को उनकी ऐसी की तैसी करने हमारे जहाज से उनके घर गए। अब मोदी जी कपड़े तो उतार नहीं सकते थे, इसलिए उनके समाज की बहन को भेजा.
हे वादग्रस्त विधान झालेलं होतं Vijay Shah यांच्याकडून. एक सभा होती, त्या सभेमध्ये बोलताना त्यांनी हे विधान केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की आतंकवाद्यांना मारायला आतंकवाद्यांचीच बहीण आम्ही पाठवली आणि तेव्हापासून या सगळ्या विधानावरनं बऱ्यापैकी गहजब सुरू झाला किंवा त्यावर टीका सुरू झाली. काँग्रेसमार्फत ठिकठिकाणी आंदोलन करण्यात आलं, त्यांचा पुतळा जाळण्यात आला आणि त्यासोबतच त्यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली आहे. आता या सगळ्या प्रकरणी सुप्रीम कोर्टापर्यंत हे प्रकरण गेल्यानंतर त्याच्यावर रिॲक्शन्स यायला सुरुवात झालेली आहे.
हायकोर्टाने या सगळ्या म्हणजे खरं तर हायकोर्टानंच नोंद घेतली होती या विधानाची आणि त्यानंतर आदेश दिलेले होते पोलिसांना की या सगळ्या प्रकरणी लवकरात लवकर FIR दाखल करा. मात्र FIR उशिरानं दाखल झाली आणि यावरूनही हायकोर्ट चांगलंच नाराज झालंय. काय म्हटलेलं आहे हायकोर्टानं तर ते देखील जाणून घ्यायला पाहिजे. जबलपूरच्या सुनावणी दरम्यान हायकोर्टानं असं म्हटलंय की जे काही त्यांच्यावर गुन्हा दाखल करताना जी कलमं लावण्यात आली आहे त्या संदर्भात ते बोलतायत, ॲक्शन ऑफ सस्पेक्ट याबाबत आता क्लिअरिटी नाही मिळते. FIRच्या पॅराग्राफ 12 मध्ये जुडिशियल आणि इन्व्हेस्टिगेटिव्ह मामले में कोर्ट में ऑर्डर को देखने और इस्तेमाल करने की बात कही है. म्हणजे कोर्टाने ज्युडिशियल प्रकारात ते ऑर्डर लिहिण्याची मागणी केलेली आहे आणि असं म्हणत कोर्टानं या सगळ्या FIR बद्दलही नाराजी व्यक्त केलेली आहे. आता जी काही कलमं लावली, थोडक्यात असं आहे की जी कलमं लावण्यात आलेली आहेत FIR दाखल करताना त्या कलमांवर किंवा ज्या प्रकारे हा FIR दाखल झाला त्या संदर्भात हायकोर्टाची नाराजी आहे. हायकोर्ट असं म्हणतंय कि जो भारत की संप्रभुता, एकता और अखंडता को खतरे में डालने वाले कृत्यों को अपराध घोषित करता है, ऐसे भारतीय न्याय संहिता की धारा 152 के तहत अपराध बनता है, असं हायकोर्टाचं म्हणणं आहे. आणि पोलिसांनी जे काही कलमं लावली आहेत ती वेगळी आहेत असं त्यांचा आरोप आहे आणि याचवरून हायकोर्ट चांगलंच नाराज झालंय आणि हायकोर्टानं या सगळ्या प्रकरणामध्ये बऱ्यापैकी फटकारलंय आणि हायकोर्टानं असं म्हटलेलं आहे की तुम्ही योग्य ती कलमं लावली पाहिजेत, कारण ही कलमं इथे लागू होत नाहीत आणि कठोर कलमं लावली पाहिजे होती. आणि असं म्हणत त्यांनी हायकोर्टानं पुन्हा एकदा पोलिसांवरही ताशेरे मारलेत आणि Vijay Shah यांच्यावर देखील ताशेरे मारलेले आहेत. आता हे सगळं प्रकरण खूप पेटलं किंवा गुन्हा दाखल झाला, त्यानंतर Vijay Shah यांना काहीशी जाग आली आणि त्यांनी माफी मागायला सुरुवात केली. एकदा नाही 10 वेळा माफी मागतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र मुळात प्रश्न तोच आहे की इतकं वादग्रस्त विधान इतक्या जबाबदार व्यक्तीनं करताना तेव्हा तुम्हाला कळालं नाही का? आता माफी मागून, फक्त माफी मागून काय होणार आहे हा महत्त्वाचा सवाल आहे. आणि त्याचमुळे कशा रीतीनं त्यांनी माफी मागितली ते देखील आपण बघूयात आणि त्यानंतर आणखी काही महत्त्वाचे अपडेट्स घेऊयात.
मैंने कहा ना आपको कि जो घटना हुई मैं उस दिन से विचलित हूं और पूरा मेरा बैकग्राउंड मिलिट्री वाला रहा, मेरे परिवार में कई शहीद हुए, मिलिट्री में रहे और उस दिन की घटना के बाद जहां हमारे हिंदू बहनों को उनके सामने उनके पिता, उनके पति, उनके बेटे के मांगों में, बहनों के मांगों से सिंदूर उजाड़ दिया गया। सोफिया बहन हमारी सगी बहन से बड़ी है, जिसने राष्ट्र धर्म निभाते हुए जाति समाज से ऊपर जाके उन लोगों से बदला लिया। वो बहन हमारी सगी बहन से महत्वपूर्ण है और मेरा ना तो ऐसा कोई मन था ना इच्छा थी, और उसके बावजूद अगर जोश में कोई बात निकल गई हो और किसी को बुरी लगी हो तो मेरा ना उद्देश्य था, फिर भी अगर किसी को लगी हो तो मैं दिल से एक बार नहीं 10 बार माफी मांगता हूं।
तो पूरी जनता, देश की जनता में मतलब उनको लेकर सम्मान था और जिस तरीके से बात हुई, सब में गुस्सा है और सब आपके बयान को कह रहे हैं, किस तरीके के आप बयान दिए, आपको 10 बार सोचना चाहिए ऐसे बयान देने।
मैंने कहा ना कि हम देश प्रेमी आदमी हैं और हर समाज के लोग जिन्होंने आज हिंदुस्तान के लिए जाति से बढ़कर काम किया है। कोई बात गुस्से में अगर निकल गई और किसी को बुरी लगी तो मैं भगवान नहीं हूं, मैं भी इंसान हूं, 10 बार मैं माफी मांगता हूं।
तर आपण बघतोय की जर मी अशा प्रकारचं विधान केल्यानं कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर माफी मागतो, अशी जर तरची भाषा करत Vijay Shah यांनी माफी मागितलेली आहे. त्यासोबतच ते असं म्हणतात की माझ्या घरातही अनेक जण मिलिटरीतले होते, ती माझी मोठी बहीण आहे. जे Vijay Shah कालपर्यंत आतंकवाद्याची बहीण असं कर्नल सोफिया कुरेशींचा उल्लेख करत होते, ते आता म्हणतात की ती माझी मोठी बहीण आहे. म्हणजे फक्त इतका मोठा वाद झाल्यावर तुमची बहीण झाली का? ती इतके दिवस तुम्हाला नव्हती वाटत का? काल तुमच्या वाक्यामध्ये, तुमच्या बोलण्यामध्ये हे विधानच कसं आलं की ती आतंकवाद्याची बहीण आहे? त्यामुळे इतकं मोठं विधान केल्यानंतर, इतकं बेताल विधान केल्यानंतर आता या सारवासारवचा खरंच काही अर्थ नाहीये. आणि त्यामुळे प्रश्न हाच उपस्थित होतो की कठोर कारवाई कधी होणार? हायकोर्टानं असं म्हटलेलं आहे, जी कलमं लावण्यात आली आहे त्यावर त्यांचा आक्षेप आहे. 3 कलमं लावण्यात आलेली आहेत, 152, 196 1 आणि बी आणि 197 1 आणि सी अशी ही कलमं लावण्यात आली आहे. त्यावर हायकोर्टाचं असं म्हणणं आहे की हीच कलम तुम्हाला लावायची होती का? तुम्ही ही FIR वाचली आहे का? जो खरं त्यांचा अपराध आहे त्याबद्दल या FIR मध्ये सविस्तर लिहिलेलं आहे का? सगळ्या गोष्टी या FIR मध्ये आहेत का? या तुम्ही तपासून पाहिल्यात का? तुम्ही योग्य पद्धतीनं हे ड्राफ्ट केलेलं आहे का FIR? असे अनेक सवाल त्यांनी उपस्थित केलेले आहेत. आणि जे त्यांचं कृत्य आहे, जे अतिशय अपमानजनक असं त्यांचं ते विधान आहे, बेताल विधान आहे, त्याबद्दल सविस्तरपणे तुम्ही FIR मध्ये का लिहिलेलं नाहीये असं म्हणत या FIR मध्ये तुम्ही सुधारणा करा, सुधारित FIR दाखल करा असे आदेशही त्यांनी पोलिसांना दिलेला आहे. त्यामुळे हायकोर्ट चांगलंच अगदी चिडलेलं आहे आणि संतापलेलं आहे आणि त्यांनी देखील पोलिसांनाही तेवढाच फटकार लगावले किंवा पोलिसांनाही झापलंय आणि त्यासोबतच Vijay Shah यांना देखील झापलंय. आता जो मूळ प्रश्न आहे की भाजपकडनं या सगळ्या मुद्द्यानंतर इतक्या बेताल विधानानंतर त्यांच्या मंत्र्यावर कारवाई का होत नाही? तर Vijay Shah हे मध्य प्रदेश सरकारमधले कॅबिनेट मंत्री, म्हणजे साधेसुधे मंत्री नाही आहेत, तर कॅबिनेट दर्जाचे मंत्री आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे Vijay Shah यांनी जे विधान केलेलं आहे ते जेव्हा देशामध्ये इतकं देशभक्तीपर वातावरण असताना त्यावेळी केलेलं विधान आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीमध्ये, अशा परिस्थितीमध्ये हा राजीनामा होणं किंवा काहीतरी पक्षाकडनं कठोर कारवाई होणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जसं मी मगाशी म्हटलं की या जागी जर विरोधी पक्षाचा नेता असता किंवा विरोधी पक्षाचा एखादा कुठलाही म्हणजे तो काँग्रेस म्हणा किंवा कुठल्याही राज्यातला कुठल्याही पक्षाचा नेता असता तर भाजप अशाच प्रकारे रिॲक्ट झाली असती का, हा महत्त्वाचा सवाल आहे. त्यामुळे भाजपकडनं काही नेत्यांच्या प्रतिक्रिया आल्या आहेत, काही नेत्यांनी त्यांच्यावर टीका केलेली आहे किंवा अतिशय चुकीचं विधान आहे अशा प्रकारच्या प्रतिक्रिया आल्या आहेत. मात्र आम्ही लवकरात लवकर कठोर कारवाई करू, त्यांचा राजीनामा घेऊ अशा प्रकारच्या कुठल्याही रिॲक्शन्स आलेल्या नाही आहेत. आता काही वृत्तपत्रांच्या हवाल्याने अशी बातमी कळतीये की Vijay Shah यांनी म्हटलेले आहेत की मी सध्या राजीनामा देणार नाही, म्हणजे स्वतः Vijay Shah काही राजीनामा देण्याच्या तयारीमध्ये नाही आहेत, त्यांना राजीनामा द्यायचा नाहीये. आणि आता त्यांना असं म्हणणं आहे की मला अमित शहांशी बोलायचंय आणि ते बोलणं झाल्यावरच मी काय तो निर्णय घेईल. म्हणजे अतिशय वरिष्ठ पातळीवर त्यांना चर्चा करायची आणि त्यांनी जर सांगितलं तर आणि तरच राजीनामा दिला जाणार आहे किंवा कोर्टामध्ये नेमकं काय होतं हे बघितलं जाईल आणि त्यानंतर राजीनाम्यासंदर्भात पुढची पावलं टाकली जाऊ शकतात किंवा काही कारवाई होण्यासंदर्भात पुढची पावलं टाकली जाऊ शकतात पक्षामार्फत असं सांगितलं जात आहे. मात्र विधान तर झालेलं आहे, म्हणजे कारवाई काय होईल ती होईल, मात्र हे प्रकरण असं आहे की तुमच्यासमोर विधान स्पष्ट आहे, ते अपमानजनक आहे, ते अतिशय देशाच्या सध्याची काही परिस्थिती आहे त्याच्यावर परिणाम करणार आहे आणि संतापजनक आहे. त्यामुळे या सगळ्या विधानानंतर तुमच्या एका नेत्यावर सरळ सरळ कारवाई करणं गरजेचं असताना जे सगळ्या काँग्रेसच्या नेत्यांना किंवा विरोधकांना कायम सुनावतायत की तुम्हाला देशाचं काही पडलं नाहीये, तुम्ही आमच्यावर टीका करताय, तुम्हाला राजकारण करायचंय, त्या भाजपच्या नेत्यांना, त्या सत्ताधारी नेत्यांना आत्ता त्यांच्या या नेत्यांचं जे काही बेताल विधान आहे ती दिसत नाहीत का आणि त्यावर कडक कारवाई करण्याची गरज पडत नाही का? त्यातून भाजप काय मेसेज देतोय हा महत्त्वाचा सवाल आहे, कारण यातून खूप निगेटिव्ह मेसेज नक्कीच जातोय की तुमच्याच पक्षाचे नेते जेव्हा अशा प्रकारची विधानं करतात तर त्याचा इम्पॅक्ट नक्कीच निगेटिव्ह होणार आहे आणि तो मेसेज खूप चुकीचा जाणार आहे. त्यामुळे ही कारवाई खरंच होते का आणि ती लवकरात लवकर होते का हे बघणंही तितकंच महत्त्वाचं आहे. दरम्यान या सगळ्या संदर्भात आणखीन एक विधान आलेलं आहे भाजपच्याच एका नेत्याचं. अर्थात ती प्रतिक्रिया, तो व्हिडिओ आता नाहीये माझ्याकडे, मात्र काही वृत्तपत्रांनी या संदर्भातली बातमी दिली आहे, काही वृत्तवाहिन्यांनी दिलेली आहे, ABP माझानी याची बातमी दिलेली आहे. गोपीचंद पडळकर जे भाजपचे नेते आहेत तर त्यांनी देखील असंच एक आक्षेपार्ह विधान काल नाशिकमध्ये केलेलं आहे. एका हिंदू मोर्चामध्ये बोलताना ते असं म्हणालेले आहेत, ते बरंच काही या मुद्द्याच्या अनुषंगानं बोललेले आहेत आणि ते असं म्हणतात की शाळा कॉलेजमध्ये मुली काय करतात याकडे लक्ष द्या, हिंदू मुली म्हणजे मुले जन्माला घालण्याचे मशीन असे सध्या चालू आहे. मुस्लिम धर्मात अनेक जाती आहेत, त्यांच्यात लग्न करत नाही आणि आमच्या मुली बाटवत आहेत. काश्मीरची परिस्थिती काय? आज पर्यटक तिथे जात आहेत, त्यांना धर्म विचारून गोळ्या घातल्या जातात. भारतातील तथाकथित सेक्युलर यांनी गोळ्या घालणाऱ्यांना धर्म विचारला पाहिजे. हा मोदींचा भारत आहे, पाकिस्तानात घुसून दहशतवाद्यांना ठोकले.
औरंगजेब कबरीचा विषय आला की महत्वाचा नाही असं म्हणतात. आता आर्थिक कोंडी कारवाई करावी लागेल. ज्याच्यावर डोक्यावर टिळा त्याच्याकडे खरेदी करा, ज्याच्या डोक्यावर टिळा त्याच्याकडे खरेदी करा. हलाल काय आहे त्याचा सगळा पैसा हिंदू विरोधी कारवायांसाठी वापरला जातो असं गोपीचंद पडळकर असं म्हटलेलं आहे. हे विधान महत्वाचं आहे. ज्याच्या डोक्यावर टिळा त्याच्याकडूनच खरेदी करा असा सल्ला त्यांनी दिलेला आहे. राज्यात आणि देशात आजही धर्मांतर सुरू आहे, लव जिहाद सुरू आहे. या सगळ्यावर विचार करण्याची वेळ आली आहे. तुम्ही हे सगळं घरापर्यंत येण्याची वाट का पाहता? लँड जिहाद किती झाले? मोकळी जागा बघितली की बांधा मशीद. त्यांच्याकडे मिलिटरी आणि रेल्वेपेक्षा त्यांच्याकडे जास्त जागा आहे. हे वक्फ बोर्ड आले कुठून? औरंग्याच्या काळात नव्हते, भारत स्वतंत्र होईपर्यंत नव्हते. कायदा लागू करण्याची का वेळ आली? राम मंदिर बांधल्यापासून सरकारला महसूल मिळाला. 130 मोक्याच्या जागा सरकारने लोकसभा लागण्या अगोदर देऊन टाकल्या. इंग्रजांनी घेतलेल्या जागा देऊन टाकल्या. ही सरकारची मालमत्ता दिली आणि विश्व हिंदू परिषदेने यावर आवाज उठवला होता असं देखील ते बोलतायत. अनेक विषयांवर ते बोललेले आहेत. मात्र या अनुषंगानं त्यांनी जो काही सल्ला दिलेला आहे तो गंभीर आहे. खरं तर पुन्हा एकदा भाजपच्याच एका नेत्यानं अशा प्रकारचं विधान करणं हे तितकंच चुकीचं आहे किंवा आक्षेपार्ह आहे. कारण सरसकट एका धर्माच्या व्यक्तीला विशिष्ट धर्माच्या व्यक्तींना एका तराजूत तोलणं हेच मुळात खूप चुकीचं आहे आणि तशा प्रकारची विधानं यावेळी जर होत असतील तर ते तितकंच चुकीचं आहे. त्यामुळे एका बाजूला आपण कर्नल सोफिया कुरेशी यांच्या कार्याचा गौरव करतो, त्यांच्या अनेक पिढ्या या कशा रीतीनं देशासाठी काम करतायत, कशा रीतीनं त्यांनी सैन्यामध्ये काम केलंय याबद्दल त्यांचा गौरव करतो आणि दुसऱ्या बाजूला आपण अशा प्रकारची अतिशय बेजबाबदार विधानं करतोय. त्यामुळे भाजपलाच त्यांच्या या सगळ्या नेत्यांना अशा विधानांवरनं कुठेतरी सुनावण्याची, त्यांना सज्जड दम देण्याची गरज आहे. कारण आपण बघितलं होतं पहलगाम हल्ल्यानंतर काँग्रेसच्या नेत्यांकडनं अशा प्रकारची विधानं झाली होती, वडेट्टीवारांनी काही विधानं केली होती, पवारांच्या विधानावरनंही बऱ्यापैकी टीका झाली होती आणि त्यानंतर काँग्रेसनं एक पत्रक काढून त्यांच्या सगळ्या नेत्यांना झापलेलं होतं आणि सुनावलं होतं आणि सज्जड दम दिलेला होता की अशा प्रकारची कुठलीही विधानं आम्ही खपवून घेणार नाही, अशी विधानं तुम्ही करू नका. आता अशाच रीतीनं भाजप स्वतःच्या या सगळ्या नेत्यांना काही सुनावणार आहे का हे बघणं महत्त्वाचं आहे, कारण ही विधानं अतिशय बेताल आहेत आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये तर अतिशय चुकीचे आहेत. त्यामुळे अर्थात या संदर्भात काही पावलं उचलली जातात का पक्षाच्या वतीनं, काही ठोस असा कारवाई केली जाते का, अर्थात पक्षांतर्गत कारवाई म्हणजे राजीनाम्याची कारवाई ती असणार का हे बघणे तितकंच महत्त्वाचं आहे. मात्र Vijay Shah यांनी केवळ माफी मागून आता भागणार नाहीये. अर्थात सुप्रीम कोर्टामध्ये उद्या जेव्हा सुनावणी होईल तेव्हा या सगळ्या प्रकरणी सुप्रीम कोर्ट काय म्हणतं, त्यांच्यावर आता अटकेची कारवाई होते का हे सगळं बघावं लागणार आहे. मात्र सध्या तरी त्यांना कुठलाही दिलासा देण्यास सुप्रीम कोर्टानं नकार दिलाय, हायकोर्टानंही फटकारलंय. आता राहिला आहे पक्ष.
भाजप पक्ष काय भूमिका घेतो हे बघावं लागणार आहे. तर अर्थात ही जी काही महत्त्वाची घडामोड होती राष्ट्रीय स्तरावरची, त्या अनुषंगानं त्याचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न होता. तुम्हाला या सगळ्या बातम्यांविषयी काय वाटतं? खरंच Vijay Shah सारख्या बेताल विधानं करणाऱ्या नेत्यांना कशा रीतीनं दम दिला पाहिजे, कशा रीतीनं त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे? तुमची मतं तुम्ही कमेंट करून नक्की मांडा. पाकिस्तान आणि भारतासंदर्भातले जे काही विवाद सुरू आहे, ट्रम्प यांच्याकडनं ज्या काही वारंवार दावे केले जात आहेत, आता तर त्यांनी ॲपलच्या CEOलाही सांगितलं की तुम्ही भारतामध्ये जाऊ नका, भारत त्यांचं त्यांचं बघायला सक्षम आहे. तर अशा प्रकारची जी काही विधानं भारताच्या बद्दलची त्यांच्याकडनं होत आहेत, या संदर्भात महत्त्वाच्या बातम्या असोत किंवा राज्याच्या राजकारणातल्या वेगवेगळ्या बातम्या असो, या सगळ्या महत्त्वाच्या बातम्या अपडेटसाठी Mumbai Tak बघत राहा, मुंबई तकचे व्हिडिओ बघत राहा, मुंबई तकचे लाईव्ह बघत राहा. Mumbaitak.in ही आमची वेबसाईट आहे. सगळ्या सविस्तर बातम्यांसाठी या वेबसाईटलाही तुम्ही नक्की फॉलो करू शकता. आत्ता या लाईव्हमध्ये मात्र मी इथेच थांबतेय. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.